Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अमरावतीच्या आकाशात नव्या उड्डाणाचा शुभारंभ, नागरी विमानसेवेने विदर्भ विकासाला नवी गती. अमरावतीत रस्ते, रेल्वे आणि विमानसेवा या तिन्ही माध्यमांतून झालेली कनेक्टिव्हिटी कोणत्याही शहराच्या विकासाला गती देते. अशावेळी अमरावती जिल्ह्यात नव्याने सुरू झालेल्या नागरी विमानतळामुळे या भागाचा कायापालट होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. अमरावती विमानतळाच्या उद्घाटनप्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली आणि अलायन्स एअर कंपनीच्या मुंबई अमरावती मुंबई या नागरी विमानसेवेच्या पहिल्या प्रवासी विमानाने अमरावती विमानतळावर पहिलं आगमन केलं. 2019 साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात या विमानतळाच्या कामाला गती मिळाली होती. मात्र त्यानंतर काही काळ हे काम ठप्प झालं. सध्या सत्तेवर असलेल्या सरकारने या कामाला पुन्हा गती दिल्यामुळे हे स्वप्न साकार होऊ शकलं, असं वक्तव्य यावेळी करण्यात आलं. या नवीन विमानतळामुळे उद्योगविश्वाचे लक्ष अमरावतीकडे वळेल, मुंबईसारख्या शहरांशी दळणवळण अधिक वेगवान होईल आणि स्थानिक तरुणांना तसेच शेतकऱ्यांना नवे पर्याय उपलब्ध होतील. फ्लाइंग क्लबमुळे अनेक नवे वैमानिक तयार होतील आणि अमरावतीसोबत संपूर्ण विदर्भाचा टेक ऑफ होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त झाला. या सोहळ्याला केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री के. राममोहन नायडू, केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार संजय कुटे, आमदार अमोल मिटकरी, माजी खासदार नवनीत राणा, अधिकारी निधी पांडे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचा मान मिळवला. केंद्र सरकारच्या सहकार्यामुळे कोल्हापूर, पुणे आणि आता अमरावती या विमानतळांची प्रगती झाली असून लवकरच नवी मुंबई आणि पालघर येथेही विमानतळ साकारले जातील. देशात सर्वाधिक विमानतळ असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण होईल आणि बुलेट ट्रेनच्या वेगाने राज्याचा सर्वांगीण विकास घडेल, असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.